माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ओळखीतून मैत्री झाल्याने भेटीचा गैरअर्थ काढून पीडितेशी अश्लील वर्तन केले आणि एकत्रित काढलेले फोटो नातेवाईक व मित्रांना व्हायरल करतो म्हणून वेळोवेळी तब्बल 6,57,500 रुपयाला गंडा घालण्याचा प्रकार 19 वर्षीय पीडितेने मंगळवारी रात्री उशिरा दिलेल्या तक्रारीवरून उघडकीस आला. हा प्रकार सप्टेंबर 2023 पासून आजतागायत घडल्याचे म्हणण्यात आले आहे. त्या आरोपीविरुद्ध भादवी कलम 354 व 384 अन्वये विनयभंग आणि खंडणीचा गुन्हा नोंदवला गेला आहे. कृष्णकांत अमर रिजोरा, वय वर्ष 43, राहणार रुबीनगर, solapur याला बुधवारी रात्री उशिरा अटक करून बुधवारी न्यायालयामध्ये उभा करण्यात आले. त्याला 2 दिवसाची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली. गुरुवारी त्याला कोठडीची संपताच न्यायालयात उभे केले जाणार असल्याचं फिर्यादीत म्हटले असून फिर्याद आणि आरोपीची सप्टेंबर 2023मध्ये शहरातील एका महाविद्यालयासमोर ओळख होऊन मैत्री झाली. ते एकमेकांना भेटत असत. या कालावधीत आरोपीचे दोघांचे एकत्र फोटो व्हिडिओ काढून घेतले. ते 2 महिन्यापूर्वी त्याने पीडितेने तरुणीला बोलवून तिच्याशी अश्लील वर्तन केले. यावर पीडितेने त्याला ढकलून दिल्याने तो रागाने निघून गेला. त्यानंतर आरोपीने पीडितेला फोन करून एकत्र असलेले फोटो व्हिडिओ मित्रांना व नातलगांना शेअर करतो म्हणून तिला ब्लॅकमेल करू लागला. यामुळे घाबरलेल्या पीडितेकडून आरोपीने ऑनलाईन पद्धतीने 54,000 रुपये व सोन्याचे दागिने असा एकूण 6,57,500 रुपये उकळल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पोलिसांनी तक्रारीची दखल घेऊन नमूद आरोपीला अटक करून न्यायालयात उभे केले. त्याला 2 दिवसाची कोठडी घेण्यात आली. गुरुवारी पोलीस कोठडी संपताच पुन्हा न्यायालयात उभे केले जाणार असल्याचे तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड यांनी सांगितले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.